समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सचिव विक्रांत पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात पार पडला. त्यावेळी विक्रांत पाटील यांना देशाचे उड्डाण मंत्री मुरली अण्णा मोहोळ यांनी देखील उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. तसेच अनेक मान्यवरांनी विक्रांत पाटील यांना शुभेच्छा दिल्या. हे कार्यक्रम संगीतमय अशा वातावरणात पार पडले.
आज खरं तर पुन्हा एकदा सिद्ध झालं की महायुती ही अभेद्य आहे. महायुतीतील सर्व घटक पक्ष एकजीव आहेत, एका दिशेने काम करतात आणि म्हणून माननीय देवेंद्रजी असतील, माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, माननीय अजितदादा असतील, या तिघांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील जनतेने सुद्धा त्यांना स्वीकारलंय. आणि आज आपण सभागृहात पाहिलं असेल की एकही आमदार हा या महायुतीच्या जी वैचारिक भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली त्याच्या पलीकडे नाही. उलट ते मोठ्या आवाजात असं सांगत होते की यावेळेला महायुतीचे भाजपचे आमदार फुटतील, राष्ट्रवादीचे आमदार फुटतील, खरं तर यांचेच आमदार फुटले आणि म्हणून यांनीच आत्मपरीक्षण करण्याची आता मला असं वाटतं महाविकास आघाडीने आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे. आणि म्हणून आम्हाला या सगळ्यांना एक बघा की आगामी महा जी काय विधानसभेची निवडणूक आहे त्याची ही सेमीफायनल आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे पुढच्या दोन ते तीन महिन्यात जी काही महाराष्ट्र राज्याची निवडणूक आहे त्यामध्ये निश्चितपणे पुन्हा एकदा महायुतीचं सरकार ही महाराष्ट्रातली जनता निश्चितपणे आणेल, पुन्हा एकदा विश्वास व्यक्त करेल, याच्याबद्दल कुणाच्याही मनात शंका नाही. आणि म्हणून आज खरं तर खूप सांगत होते मंडळी, त्यांनी आता थोडंसं याचाही विचार करावा की आता तुम्हालाच काम करावं लागेल, तुम्हालाच पुन्हा एकदा विश्वास तुमच्याच लोकांचा संपादन करावं लागेल. आणि निश्चितपणे मी म्हणालो तसं की भारतीय जनता पार्टी हा एक परिवार आहे आणि याच्यामध्ये इतके वर्ष प्रामाणिक काम केलेल्या कार्यकर्त्याला संधी मात्र निश्चितपणे मिळते. आम्ही सगळेच कार्यकर्ते, आम्ही सगळेच घटक आहोत या परिवाराचे, आणि त्यामुळे थोडंफार मागे पुढे आज उद्या थोडं होतं, परंतु यश मात्र प्रामाणिक कार्यकर्त्याच्या सोबत कायम असतं, संधी त्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि याच परंपरेमध्ये आम्ही विक्रांतदादांना पाहतो. भविष्यात पक्षाच्या वतीने निश्चितपणे त्यांना खूप मोठी संधी मिळेल याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
पार्टीच्या नेतृत्वाला एका कार्यकर्त्यामध्ये जे काही गुण दिसले त्या गुणातून नेतृत्व तयार करणारी ही पार्टी आहे. आणि त्यामुळे पनवेल सारख्या एका शहरामध्ये रस्त्यावरती काम करणारा बूथ स्तरावरचा मी एक कार्यकर्ता, म्हणजे बावीस वर्ष मी या समाजकारणात आणि राजकारणात काम करतोय. सभांमध्ये खुर्च्या लावणं, आवश्यकता पडली तर त्या खुर्च्यांवरती पोचा मारणं, त्या झेंडे बॅनर लावून त्या ठिकाणी सभा चांगली होईल, आमच्या नेतृत्वाचा तो कार्यक्रम चांगला होईल या भावनेनं काम करणारा मी एक छोटासा कार्यकर्ता, अशा पद्धतीनं माझी ही कामाला सुरुवात झाली. त्यामुळे पक्ष नेतृत्वाला हे कुठेतरी जाणवलं की या युवामधून एक चांगलं नेतृत्व उभं राहू शकतं, या नेतृत्वामधून महाराष्ट्रातल्या युवांचे प्रश्न सोडवण्यासाठी ह्याला संधी दिली जाऊ शकते, असं कुठेतरी वाटल्यामुळे माझ्यातून मग ते नेतृत्व पक्षाने उभा उभं केलं. मग आदरणीय आमचे फडणवीस साहेब असतील, तत्कालीन आमचे अध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील असतील किंवा आताचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब असतील, आमचे सगळेच नेते, मग सुधीरभाऊ मुनगंटीवार किंवा पंकजाताई मुंडे, गिरीशभाऊ महाजन, सगळ्याच नेत्यांनी, आमचे कोकणाचे नेते रवींद्रजी चव्हाण, या प्रत्येकाने मला वेळोवेळी ताकद दिली आणि त्या ठिकाणी दिशा देण्याचं काम, शेवटी काम करण्याची जरी ऊर्जा आपल्या मनात असेल तरी सुद्धा दिशा देणारं पालकत्व घेणारं कुणीतरी लागतं. या नेत्यांनी माझं पालकत्व घेतलं आणि त्यामुळे विक्रांत पाटील सारखा एक छोटा कार्यकर्ता आज संपूर्ण भारतीय जनता पार्टीचा राज्याचा महासचिव होऊ शकला. मला वाटतं की ही प्रचंड मोठी जबाबदारी आणि विश्वास पक्षाने माझ्यावरती सोपवलेला आहे. त्या माध्यमातून एक मोठी संधी मला दिलेली आहे आणि पनवेलकरांनी जे आशीर्वाद मला दिले त्या आशीर्वादांमुळे मी इथपर्यंत पोहोचू शकलो हे सुद्धा मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. कारण शेवटी राज्याच्या पटलावर काम करताना तुम्ही स्थानिक ठिकाणी काय तुमचं कर्तृत्व आहे, स्थानिक ठिकाणी जनता तुमच्या बरोबर आहे का, हा विषय खूप महत्त्वाचा असतो. आणि त्यामुळे दोन हजार सतरा साली जी काही महापालिकेची निवडणूक झाली त्यामध्ये माझ्या प्रभागामध्ये खूप संघर्षमय वातावरण असताना मला अनेकांनी प्रेम दिलं. म्हणजे माझा प्रभाग तसा हिंदू वस्ती आणि आमचे मुस्लिम बांधव असं संमिश्र प्रभाग आहे आणि इक्बालजी नावडेकर या ठिकाणी आहेत, सगळीच मंडळी आहे. यांनी आता माझ्या आधी मनोगत व्यक्त केलं, त्यांच्या भावना आपण ऐकल्या. मला प्रत्येक समाजाने परिवारातला सदस्य म्हणून त्या ठिकाणी मतदान केलं आणि त्यामुळे अवघड अशा निवडणुकी निवडणुकीमध्ये सुद्धा माझे सहकारी दुर्दैवानं त्यांना यश त्या ठिकाणी येऊ शकलं नाही, पण मला मात्र त्या ठिकाणी यश आलं, कारण या सगळ्यांनी मला प्रेम दिलं, मला ताकद दिली आणि त्यामुळे त्यांच्या परिवारातला सदस्य म्हणून मला त्यांनी स्थान दिलं. त्यामुळे हे सगळं काम करत असताना स्थानिक ठिकाणी मला हा आशीर्वाद मिळाला, त्यामुळे मी नगरसेवक होऊ शकलो, त्यामुळे उपमहापौर होऊ शकलो आणि उपमहापौर होऊ शकलो म्हणून राज्याच्या पटवा पटलावर सुद्धा मी आमदार किंवा तत्सम दर्जाचं माझ्याकडे पद नसताना सुद्धा भाजपने राज्याचं महासचिव केलं. याचं श्रेय पनवेलकरांना, माझ्या प्रभागवासियांना, माझे हितचिंतक पनवेलमधल्या त्यांना द्यावं लागेल, पनवेलकरांना द्यावं लागेल आणि असेच यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम राहो ही माझी आई जगदंबेचरणी माझी प्रार्थना आहे. आज वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम त्या ठिकाणी केले गेले, अनेक हितचिंतक त्या ठिकाणी आले, पनवेलमधून आले, राज्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक जण आले, आमचे युवा मोर्चाचे पदाधिकारी आले, केंद्रीय राज्यमंत्री ज्यांना नव्याने जबाबदारी मिळाली, पुण्याचे माजी महापौर आणि आत्ताचे केंद्रीय मंत्री मुरलीधरांना मोहोळ हे या ठिकाणी आले. दीड दोन तास आपल्या सगळ्यांबरोबर थांबले, संवाद साधला, वेळ दिला. मला वाटतं की माझ्यासाठी यापेक्षा आनंदाचे क्षण असूच शकत नाही. आणि त्यामुळे अनेक सामाजिक उपक्रम आज आपण सापा, सा, साकारले. मग आमच्या रिक्षा चालक बांधवांना सी एन जी कुपनचं वाटप असेल किंवा आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना नागरिक आहेत त्यांना अनेक टेस्ट करता यावा त्यासाठी मोफत टेस्टचे आम्ही कुपन्स त्या ठिकाणी दिले. छत्री पावसाळ्यात त्यामुळे छत्रीचं वाटप, आमचे कामगार बंधू आहेत त्यांना आम्ही रेनकोटचं वाटप केलं. अशा पद्धतीने आमचे बा कच्चे बच्चे बालगोपाळ आहेत त्यांना वह्यांचं वाटप त्या ठिकाणी केलं गेलं. असे अनेक उपक्रम आम्ही साकारले, दिवसभर सामाजिक उपक्रम साकारले. त्यामुळे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून आजचा हा वाढदिवस साजरा करण्याचा आम्ही प्रयत्न केला. सगळ्यांनी खूप भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. पनवेलवासियांचे, माझ्या प्रभागातल्या नागरिकांचे, माझे भारतीय जनता पार्टीचे राज्यातले कार्यकर्ते, युवा मोर्चाचे राज्यातले कार्यकर्ते, हे खास करून आमचे सगळे सन्माननीय नेते ज्यांनी वेळोवेळी मला ताकद दिली, त्या सगळ्यांच्या ऋणातून मी कधीच उतराई होऊ शकत नाही. सगळ्यांचे खूप खूप आभार.
आणि मागच्या अनेक वर्षापासून आपण बघतोय की विक्रांतजींनी अगदी छोटा कार्यकर्ता असतो, अगदी बॅनर लावण्यापासून, पक्षाचे झेंडे लावण्यापासून ज्या कामाला सुरुवात केलेली आहे आणि म्हणून असा कार्यकर्ताच काहीतरी करू शकतो आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीमध्ये अशा काम करणाऱ्या कार्यकर्त्याला कुठेतरी न्याय मिळतो हे विक्रांतजीकडे बघितल्यानंतर आपल्याला समजेल. परंतु त्यासाठी त्या माणसामध्ये ते कर्तृत्व असावं लागतं आणि ते कर्तृत्व पक्षाच्या श्रेष्ठ नेतृत्वाने बघितलं आणि म्हणून आज विक्रांतजी ज्या पद्धतीनं चढता क्रम या ठिकाणी अग्रक्रम करत आहेत. त्याचप्रमाणे अशाच पद्धतीने विक्रांतजीकडून एक मार्गदर्शन घेऊन याच्या पुढे येणाऱ्या युवा पिढीतील ज्या कार्यकर्त्याला चांगल्या लेवलला काम करायचं आहे तर आपल्या कामाची सुरुवात कशी करावी, अगदी विद्यार्थी दशेपासून मी विक्रांतजींच्या सोबत आहे. त्यांनी विद्यार्थी याच्यापासून सुरुवात केलेली आहे आपल्या कामाला आणि आज चांगल्या पद्धतीनं विक्रांतजी एक महाराष्ट्राचं एक सक्षम नेतृत्व म्हणून भारतीय जनता पार्टीचे महासचिव या ठिकाणी त्यांची नियुक्ती झालेली आहे. आणि आज अशा आमच्या या नेत्याचा वाढदिवस आहे. खऱ्या अर्थानं आज आपण बघितलं की या ठिकाणी आपल्या केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्याकडून आपण ऐकलं, गेल्या वर्षी आपण बावनकुळे साहेबांच्या तोंडून ऐकलं की विक्रांतजीने कशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये काम केलेलं आहे. आपण बघतोय, आपल्याला आपल्या पनवेल परिसरातलं त्यांचं काम माहिती आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये ते कशा पद्धतीने काम करत आहेत हे आपल्याला आपल्या नेत्यांकडून कळतं. आणि जेव्हा आपल्या नेत्यांकडून हे कळतं तेव्हा आम्हाला कुठेतरी असं आमचा ऊर भरून येतो की आमचा नेता आज एवढ्या मोठ्या पातळीवर काम करत आहे आणि खऱ्या अर्थानं त्याला आज न्याय मिळत आहे आणि अजून चांगल्या पद्धतीचा न्याय मिळावा आणि आमचे नेते याच्या पुढे आमदार व्हावेत अशी आमच्या मनची इच्छा आहे आणि ती इच्छा लवकरच महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी पूर्ण करेल अशी मला या ठिकाणी अपेक्षा वाटते. आणि आज विक्रांतजीला या ठिकाणी मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
विक्रांतला मनापासून लाख लाख शुभेच्छा देतो. आयुष्यभर वडिलांचा शुभाशीर्वाद, त्यांच्या शुभेच्छा कायमस्वरूपी त्याच्या पाठीशी असतात, आहेत, आईवडिलांच्या तर आहेतच आहेत. पण मला आज अभिमान वाटला की खऱ्या अर्थानं एवढी प्रचंड गर्दी, एवढ्या उभ्या पावसामध्ये अकरा वाजायला आले, एवढ्या प्रचंड पावसामध्ये सुद्धा इतकी गर्दी आहे आणि विक्रांतजींसाठी लोक लाईन लावून, मला थोडंसं वाईट वाटलं की इतकी गर्दी आणि ह्या लोकांना विक्रांतजींना भेटायला इतका वेळ लागतोय. पण त्यांचं प्रेम, ते म्हणाले कितीही वेळ लागला तरी चालेल, आम्ही विक्रांतजीला भेटल्याशिवाय जाणार नाही. खऱ्या अर्थानं याच फक्त सदिच्छेवरती, याच लोकांच्या आशीर्वादावरती विक्रांत या पनवेलचा उपमहापौर झाला. आज भारतीय जनता पार्टीचा एक छोटा कार्यकर्ता या ठिकाणी महाराष्ट्राचा भारतीय जनता पार्टीचा महासचिव झाला. आणि खऱ्या अर्थानं हे सगळं करत असताना मला दुसरा अभिमान असा वाटतो की आज ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी शुभेच्छा दिल्या, त्या ठिकाणी तानाजी खंडागळे साहेब असतील, या ठिकाणी सुभाष कदम असतील, समीर कदम असतील, प्रशांत कदम असतील, गोपीनाथजी आमचे मुंडे जुने, आमचे सगळे जुने कार्यकर्ते आहेत, तिथे देवीदासजी खेडकर आहेत, हे सगळे आमचे जुने कार्यकर्ते. मी गेल्या पस्तीस अडतीस वर्षापासून आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करतो आणि अजूनही हा कार्यकर्ता त्याला काय मिळालं त्यानं विचारलं नाही तरी सुद्धा तो सातत्यानं भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेत राहिला. आणि आज कातळावरती आम्ही डोकं आपटायला घेतलेलं होतं, या रायगड जिल्ह्यात कमळ फुलेल का नाही माहिती नव्हतं, तर या सगळ्या जुन्या साथीदारांच्या साह्याने आज तीन तीन आमदार या रायगड जिल्ह्यामध्ये झालं, खऱ्या अर्थानं आम्हाला अभिमान वाटतो. आणि आज या देशाचा पंतप्रधान नरेंद्रजी मोदी त्यांची जगात ख्याती आहे असा पंतप्रधान आम्हाला मिळाला. देवेंद्रजींसारखं नेतृत्व खऱ्या अर्थानं आमच्या सगळ्यांचा एक आदर्श ठरलं. बावनकुळे साहेब आम्हाला महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष इतके चांगले मिळाले आणि छोट्या छोट्या कार्यकर्त्याला न्याय द्यायचं काम आमच्या पक्षाने केलं. मी आज विक्रांतजीला खऱ्या अर्थानं मनापासून शुभेच्छा देतो, यासाठी देतो. तुम्ही मगाशी म्हणालात की विक्रांतजींना तुम्ही शुभेच्छा द्या, शुभेच्छा तर आहेतच, पण बाळासाहेब पाटलांनी कुठलं तरी एखादं वा-, वारसा हक्क दिलेला आणि विक्रांत इतका मोठा झालेला असं चित्र नाही. विक्रांत हा स्वकर्तृत्वार्थी मोठा झाला, त्यांनी त्याचा परफॉर्मन्स सिद्ध केला आणि वयाच्या सोळाव्या वर्षापासून आज त्याचं वय चाळीस आज पूर्ण होतं, एक्केचाळीस लागतंय. जवळजवळ बावीस वर्ष तो भारतीय जनता पार्टीचं विद्यार्थी आघाडी, विद्यार्थी मोर्चा, परत त्यानंतर पंकजाताईंच्या बरोबर महासचिव, त्याच्यानंतर संभाजी निलंगेकर कामगार मंत्री त्यांच्याबरोबर महासचिव, त्याचप्रमाणे टिळेकर साहेबांच्या बरोबर महासचिव आणि त्याच्यानंतर युवा मोर्चाचं अध्यक्षपद आणि त्याच्यानंतर आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय बावनकुळे साहेब आणि पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी विक्रांतजींवरती या महाराष्ट्राचं भारतीय जनता पार्टीचं महासचिव हे इतकं मोठं जबाबदारीचं पद एवढ्या कमी वयामध्ये दिलं. खऱ्या अर्थानं मी धन्य झालो. मला आपण जे म्हणतो की असा पुत्र पोटाला आला पाहिजे, नशिबाला आला पाहिजे आणि जे आम्ही संस्कार भारतीय जनता पार्टीची विचारधारा दिली त्या संस्काराची कुठेही फारकत न घेता काम करणारा एक साधा कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीने इतका मोठा केला. मी भारतीय जनता पार्टीचं सुद्धा या ठिकाणी ऋण ऋण सुद्धा जाहीर करतो आणि विक्रांतला खऱ्या अर्थानं मनापासून लाख लाख शुभेच्छा देतो. अनेकांचे शुभाशीर्वाद, तुमचे सुद्धा शुभाशीर्वाद. इतका वेळ मीडिया सुद्धा थांबलेला मी कुठल्याही कार्यक्रमात बघितला नाही. मी तुमच्या सगळ्यांचं कौतुक करतो. काही अपेक्षा न ठेवता तुम्ही या ठिकाणी आलात आणि एखाद्या कार्यकर्त्याचं कौतुक केलं आणि ही विचारधारा पुढे नेण्यासाठी तुम्ही सुद्धा एक सहभाग याच्यामध्ये घेतलात, म्हणून मीडियाच्या सगळ्या माझ्या सहकार्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि तुम्ही इतक्या मना तुम्ही तुमच्या सर्वांच्या वतीनं, आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी विक्रांतला पुन्हा मी लाख लाख शुभेच्छा देतो. आणि पनवेलसाठी हे जे काय विक्रांतच्या हातून चांगलं कर्तृत्व घडलं पाहिजे, आज हा प्रभाग जर आपण बघितला, एक आदर्श प्रभाग या ठिकाणी आपण निर्माण केलेला आहे. तुम्ही इकडे जर फिरला तर आपलं सगळं कॉन्क्रीटचे रस्ते, त्या ठिकाणी आज चांगलं ड्रेनेज, वडाळा तलावसारखं त्या ठिकाणी अट्रॅक्टिव्ह आपण त्या ठिकाणी डेकोरेशन, इतक्या चांगल्या पद्धतीचं आम्ही काम करतोय. आणि जे सगळे या ठिकाणी आशीर्वाद द्यायला आहे सगळे आले, मग माझ्या प्रभागातून आले, कामोठ्यातून आले, खारघरमधून आले, मुंबईतून आले, नवीन मुंबईतून आले, पुण्यातून आले, साताऱ्यातून आले, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आले. त्या सगळ्यांचा एवढ्या उभ्या पावसामध्ये येत आहेत, माझ्या मुलाला आशीर्वाद देत आहेत. मी मनापासून त्यांचा सुद्धा आभार मानतो.